Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपल्या आजकालच्या युगामध्ये ना बहुतेक जणांना आपली कुलदेवता कोण आहे ते काही माहीत नाही. तर तीच kuldevi आपली कशी ओळखायची कशी नाही ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. हे बघा, जसे आपले आईवडील असतात ना तसंच स्थान आपल्या जीवनामध्ये आपल्या कुलदैवताचं किंवा आपल्या कुलदेवीचं असतं, हे लक्षात घ्या. हे कुलदैवत आणि kuldevi ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते. पूर्वीच्या काळी काय होतं ना की बरेच जण म्हणजे सगळेच जण हे एकत्रित कुटुंबामध्ये राहण्याची पद्धत होती बघा, कोणीही इकडे तिकडे नव्हतं. त्यामुळे पिढ्यानुपिढ्या ते एकत्र कुटुंबामध्ये राहत होते, म्हणून त्यांना त्यांचे kuldevi वगैरे सगळं काही माहीत होतं आणि त्यांच्याकडून वेळोवेळी हा kulachar देखील त्या देवीला किंवा कुलदैवताला केला जायचा. त्यामुळे पूर्वीच्या काळी एवढी काही संकट अडचणी त्या लोकांच्या जीवनामध्ये नव्हती. पण आजकाल काय ना की लोक हे कुलदेवीला विसरले आहेत, कुलदैवताला विसरले आहेत, kulachar करत नाही. बहुतेक जणांना आपली kuldevi काय आहे, कोण आहे हेच माहीत नसतं. आपली kuldevi जर आपल्याला माहीत नसेल ना तर आपल्या जीवनामध्ये असंख्य अडचणी वगैरे संकट येत असतात. कारण आपली kuldevi माहीत आपल्याला नसल्यावर आपल्याकडून तिचा kulachar होत नाही, तिची सेवा घडत नाही. आणि त्यामुळेच हे बघा, आई कधीही आपल्या लेकरांचं वाईट करत नाही, पण प्रत्येक आईला ही अपेक्षा असते की आपल्या लेकरांनी आपली सेवा करावी. नाही तर काही जण काय करतात ना की कुठलीही देवी मानतात, असं म्हणतात की ना सगळ्यांचे स्वरूप एकच आहे आणि कुठलीही देवी धरतात आणि तिचीच सेवा वगैरे करत असतात. मग चुकून काय होतं ना की आपण आपल्या आईची सेवा करायची सोडून आपण दुसरेच तिच्या आपल्या मावशीची वगैरे सेवा करत असतो. हे बघा, मावशीची सेवा करणं देखील चांगलं आहे, पण आपल्या मावशीपेक्षा आपल्या आईला आपल्याकडून कितीतरी जास्त अपेक्षा असतात, तुम्हाला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे आपल्या लेकरांनी आपली सेवा करावी ही प्रत्येक देवी देवताला, कुलदेवीला, कुलदैवताला वाटत असते. तर त्या कुलदेवी देवीचा आपल्याला जर माहीत नसेल तर आपल्याला मी तुम्हाला 2-4 तोडगे सांगणार आहेत, उपाय सांगणार आहे, ते तुम्ही करून बघू शकता. हे बघा, तुम्ही आपल्या स्वामी महाराजांच्या मठामध्ये जाऊन त्यांना नारळ आणि खडी साखर ठेवून स्वामी महाराजांना साकडं घालायचं आहे की स्वामी महाराज, माझी kuldevi जी काही आहे जी कोणती आहे ती मला कळू दे. हे बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये 3-3.5 शक्तिपीठं आहेत. तर ती कोणती? तर महाकाली, mahalaxmi, महासरस्वती आणि राजराजेश्वरी हे आपले असे 3.5 शक्तिपीठ आहेत. बहुतेक जणांच्या कुलदेवता या 3.5 शक्तिपीठांपैकीच एक असते. म्हणजे काय, तर महाकाली म्हणजे mahur ची renuka माता असते, mahalaxmi म्हणजे kolhapur ची लक्ष्मी माता असते, महासरस्वती म्हणजे tuljapur ची tuljabhavani असते आणि राजराजेश्वरी म्हणजे वणीची saptashrungi गडावरची ही saptashrungi माता असते वणीची. तर ही 3.5 शक्तिपीठं आहेत. बऱ्याच जणांच्या कुलदैवता या चारपैकीच असतात, पण कोणाकोणाच्या वेगळ्यासुद्धा असू शकतात. असं काही गरजेचं नाही की यामधलेच असतील, कोणाकोणाच्या वेगळ्या देखील असतात. तर तीच आपली kuldevi कशी ओळखायची? तर आपल्याला स्वामी महाराजांना अगोदर साकडं घालायचं आहे. स्वामी महाराजांना तुम्ही नारळ आणि खडी साखर ठेवून स्वामी महाराजांच्या मठात जा, केंद्रामध्ये जा आणि त्यांना नारळ आणि खडी साखर ठेवून आपल्याला त्यांना साकडं घालायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला सेवा ही आपली सुरू करायची आहे. त्यानंतर तुम्ही आपल्या घरातच एक सुपारी स्वरूप आपल्याला कुलदेवीची स्थापना करायची आहे आणि त्या सुपारीला रोज हळद, कुंकू, अक्षता आपल्याला अर्पण करायच्या आहेत. त्या कुलदेवीची आपल्याला सेवे देखील करायची आहे आणि ते कुलदेवीची सेवा झाल्यानंतर आपल्याला ती सुपारी ही आपल्या उशाखाली ठेवून आपल्याला झोपायचं आहे. हे बघा, त्या सुपारीची आपण kuldevi म्हणून जर पूजा केली तर आपल्याला आता काय सेवा करायची? तुम्ही श्री कुलदेवताय नमः हा जो कुलदेवीचा मंत्र आहे तर या मंत्राचा तुम्हाला जाप करायचा आहे. तुम्ही एक माळ करा, 11 माळी करा, तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढ्या आपल्याला जाप करायचा आहे. 11 मंगळवार आपल्याला कडकडीत पकडायचे आहेत. 11 मंगळवार किंवा 11 शुक्रवार देखील पकडले तरी देखील चालेल. तुम्हाला जे काही सोयीस्कर असेल कुठला वार तो तुम्ही पकडू शकता. शक्यतो मंगळवार पकडायचा, पण आता काहींना नाही होत शक्य, तर तुम्ही शुक्रवार पकडला तरी देखील चालेल. तर 11 मंगळवार आपल्याला कडकडीत एकादशीसारखे उपवास करायचे आहेत. एकादशीचा आपण उपवास कसा करतो की आदल्या दिवशीसुद्धा आपल्याला तामसिक अन्न वगैरे चालत नाही, तर तसं आदल्या दिवशीसुद्धा तामसिक अन्न वगैरे न घेता आपल्याला संपूर्ण दिवसभर आपल्याला कडकडीत उपवास करायचा आहे. तुम्ही अगदी कोणी निर्जल उपवास करतं, बऱ्याच जणांना हा निर्जल उपवास करणं शक्य नसतं, तर तुम्ही फळं वगैरे खाणं, दूध घेणं किंवा ड्रायफ्रूट्स खाणं असं हे खाऊन उपवास धरू शकता. अशा प्रकारे दोनही वेळेस मंगळवारी आपल्याला उपवास धरायचा आहे आणि तो एकादशीसारखा दुसऱ्या दिवशी जसं आपण एकादशीला उपवास सोडत असतो त्याप्रमाणे डायरेक्टली दुसऱ्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा आहे. असं तुम्ही 11 मंगळवार किंवा 11 शुक्रवार तुम्ही असा उपवास केल्यानंतर तुम्हाला आवर्जून त्यानंतर ती सुपारी आपल्याला जोपर्यंत आपली kuldevi आपल्याला संकेत देत नाही तोपर्यंत आपल्याला ती सुपारी आपल्या उशाखाली घेऊन झोपायची आहे. आवर्जून कुलदेवता आपली ही आपली आई आहे, ती कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्याला संकेत देते म्हणजे देतेच. तुम्हाला तुमची kuldevi ही कळते म्हणजे कळतेच, यामध्ये काहीही शंका नाही. हे बघा, तर आता ती कशी कशी कळेल हे मी तुम्हाला नंतर सांगते. जर हा उपाय करून सुद्धा तुम्हाला जर कळलं नाहीच की तुमची kuldevi कोणती आहे कोणती नाही, तर तुम्ही सरळ सरळ स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊ शकता. जर हा उपाय करून जर तुम्हाला कळलं नाही तर तुम्ही स्वामींच्या केंद्रामध्ये जा. तिथे गुरुवारी आणि रविवारी 2 दिवस प्रश्नोत्तरं होतात, तर त्या प्रश्नोत्तरामध्ये सुद्धा तुम्हाला तिथे सांगितले जाईल की तुमची kuldevi कोणती आहे. अशा प्रकारे किंवा तुम्ही आपलं जे काही गाव आहे जिथे तुमचे सोयरे वगैरे राहतात, जिथे तुमच्या जातीचे लोकं किंवा एकाच आडनावाचे लोकं जास्त प्रमाणात राहतात किंवा तुमची भावकी जास्त प्रमाणात राहते, अशा गावामध्ये जा. तिथल्या लोकांना विचारा, तिथले जे पूर्वज होते म्हणजे म्हातारे आजी आजोबा त्यांना विचारा. त्यांच्यापैकी सुद्धा कोणी ना कोणी तुम्हाला नक्की सांगेल की तुमची kuldevi कोणती आहे कोणती नाही. तर हे मी तुम्हाला उपाय सांगितले की आपली kuldevi कशी ओळखायची. हे बघा, kuldevi आपल्याला माहीत असणं, त्याचप्रमाणे kulachar तिचा वेळोवेळी करणं हे सुद्धा तितकंच गरजेचं असतं. त्यामुळे काय होतं ना की कुलदेवीचा आपल्या घराभोवती एक संरक्षण कवच आपल्या घराभोवती तिचं आपल्या कुटुंबाभोवती हे तयार होत असतं. आपण वेळोवेळी kulachar केल्यामुळे, कुलदेवीची आपण वेळोवेळी सेवा केल्यामुळे आणि ते कवच ते कवचामुळे आपल्या जीवनामध्ये अडीअडचणी, संकट या भरपूर प्रमाणात कमी होतात आणि आले जरी ना तर ते आल्यासरशी लगेच निघूनही जातात. तर यामुळे आपल्या कुलदेवीचा आपल्याला kulachar करणं, आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन वर्षातून कमीत कमी एकदा तरी आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन आपल्याला आपल्या कुलदेवीचा मानसन्मान करायचा असतो. मानसन्मान कसा करायचा तर आपण कुलदेवीला खण नारळाची ओटी भरून आपण कुलदेवीचा आपल्या मानसन्मान करायचा असतो दरवर्षी. जर आता नवरात्रामध्ये बऱ्याच जणांना शक्य नाही आहे, खरं तर नवरात्रामध्येच करायचा असतो. आता आपली शारदीय नवरात्र आहे तेव्हासुद्धा तुम्ही जाऊ शकता, पण बऱ्याच जणांना आता नवरात्रामध्ये सुद्धा जाणं शक्य नसतं किंवा भरपूर गर्दी असते, आपले मुलं बाळं लहान असतात, त्यामुळे सुद्धा बाकीचे काही जण जाऊ शकत नाही. तर त्यांनी नवरात्रामध्ये तुमच्या गावामध्ये किंवा तुम्ही शहरामध्ये राहत असाल तर शहरामध्ये तुमच्या आसपास जवळपास तुमच्या जर कुलदेवीचं एखादं मंदिर असेल छोटंसं, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही जर खणा नारळाची ओटी भरून जर तुम्ही मानसन्मान केला तरी देखील चालेल. आणि जेव्हा तुम्हाला नंतर वेळ मिळेल तर वर्षातून एकदा तरी कमीत कमी आपल्याला कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जाऊन कुलदेवीचा मानसन्मान करायला सुद्धा विसरायचं नाही, हे लक्षात घ्या. तर अशा प्रकारे आपल्याला कुलदेवीचा मानसन्मान करायचा असतो, तिचा kulachar करायचा असतो. आता प्रश्न हा पडतो की kuldevi आपल्याला कसं काय सांगेल की आपण म्हणजे kuldevi आपली कोणती आहे ती. हे बघा, आपली kuldevi ही आपल्या एकतर कुठे स्वप्नात येईल किंवा आपल्याला अशी कुलदेवीचा अचानक मोठा फोटो दिसेल, आपल्या kuldevi जी काही असेल तिचा, किंवा तुम्हाला जर नवरात्रामध्ये कळली तर अतिशय उत्तम आहे. जर तुम्हाला जेव्हा पण हा व्हिडिओ मिळाला, नवरात्राच्या आधी मिळो, नवरात्रात मिळो किंवा नवरात्राच्या नंतर मिळो, तरी देखील तेव्हापासून जरी तुम्ही सेवा सुरू केली तरी देखील चालते, त्यामध्ये काही हरकत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही किंवा तुमच्या घरामध्ये कोणीतरी येऊन पाहुणा येईल, तो तुम्हाला सांगेल, किंवा आपल्या घरामध्ये एखादी कोणीतरी तुमच्या जवळपास येईल की हे घे प्रसाद, मी या ठिकाणाहून आली, मी tuljapur वरून आली, किंवा मी kolhapur च्या देवीला गेली होती, किंवा मी renuka ला गेली होती, mahur ला गेली होती, अशा प्रकारे, किंवा vani ला गेली होती, अशा प्रकारे तिथून येऊन तुम्हाला प्रसाद आणून देईल. तुमचे जेव्हा सेवा चालू असेल, तुमच्या सेवा चालू असताना अशा गोष्टी काही घडतील किंवा असे काही संकेत घडतील ज्यामुळे तुम्हाला कळेल की हीच आपली kuldevi आहे. हे बघा, पण तुम्हाला ते संकेत, त्या संकेतांकडे, त्या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देणंसुद्धा तुमची सेवा चालू असताना तेवढंच गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची कुलदेवता ही माहीत करू शकता. तर अशी ही छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या या यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी सभाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.